नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE तर्फे आपल्या सर्व फ्युचर डॉक्टर्स, विद्यार्थी, पालक आणि व्ह्युअर्सचं हार्दिक स्वागत करून NEET UG 2025 counselling प्रक्रियेमधील MCC ऑल इंडिया कोट्याच्या 15% MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशामधील सीट्ससाठीचा तिसरा राऊंड, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीमधील 100% सीट्स, त्यामध्ये पेड सीट्स, त्याचबरोबर नॉन रेसिडेंट इंडियनच्या सीट्स, त्याचबरोबर एम्स, एम्सचे जवळ संपूर्ण भारत देशामधील 20 कॉलेजेस आणि जिपमरचे 2 कॉलेजेस याच्या 100% सीट्ससाठी दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंडमध्ये जे काही क्लिअर वेकन्सी, आपण ज्याला SEAT MATRIX म्हणतो, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना सुद्धा 5 ऑक्टोबर 2025 पर्यंत जी काही थर्ड राऊंडमध्ये डीम्ड असेल किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये MCC कडे रजिस्ट्रेशन करण्याची मुदत होती, ती काल एक रिसेंट नोटिफिकेशन काढून न्यूली ॲडेड कॉलेजेस आणखी होत आहेत त्यासाठी म्हणून जवळपास काही कारणास्तव एक्सटेंड करण्यात आलेले. आज 6 ऑक्टोबर 2025ला आपल्याला हे सूचित करतो की त्याची जी डेट आहे ती आणखी नेक्स्ट नोटिफिकेशन MCC कडून आपल्यापर्यंत येईपर्यंत एक्सटेंड करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना हे किती दिवस वाढेल ते आपल्याला सांगता येणार नाही. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये राऊंड 3 मध्ये क्लिअर व्हेकन्सी MBBS या कोर्ससाठी ऑल इंडिया कोट्याच्या 15% कॅटेगरी वाईज सीट व्हेकन्सी किती आहे त्याला आपण पाहणार आहे. वास्तविक ऑल इंडिया कोट्यामध्ये आपण क्लिअर वेकन्सी आणि व्हर्च्युअल वेकन्सी अशा प्रकारच्या गोष्टी बघतो. बऱ्यापैकी व्हर्च्युअल वेकन्सीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जॉईन केलेलं असतं परंतु विलिंगनेस ऑफ बेटरमेंटसाठी येस लिहिलेलं असते ते सीट आपल्याला क्लिअर वेकन्सीमध्ये येतं. विलिंगनेस ऑफ बेटरमेंट म्हणजेच काय, आपल्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये आपण त्याला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून न देणं असं म्हणतो. तर विलिंगनेस ऑफ बेटरमेंट म्हणजे ज्याला बेटरमेंट किंवा अपग्रेडेशन जायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी व्हर्च्युअल वेकन्सी असते. त्यामुळे व्हर्च्युअल वेकन्सी न पाहता आपण क्लिअर वेकन्सीकडे कॉन्सन्ट्रेट करूया. SEAT MATRIX category wise संपूर्ण भारत देशामध्ये 300 ते 350 असणाऱ्या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये 15% सीटसाठी ओपन कॅटेगरीमध्ये जवळपास म्हणण्यापेक्षा ॲक्च्युअल क्लिअर वेकन्सी 925 एवढे सीट्स आहेत. OBC कॅटेगरीसाठी 552, EWS साठी 169, SC कॅटेगरीसाठी 360 आणि ST कॅटेगरीसाठी 141 एवढे सीट्स आपल्याला 15% MBBSच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आहेत.
ओपन सीट कोटा ज्याला आपण म्हणतो किंवा ज्याला deemed, sorry, AIIMS, JIPMER, All India Institute of Medical Sciences आणि Jawaharlal Institute of Post Medical Education and Research, JIPMER Pondicherry आणि कराईकाल या दोन कॉलेजेसमध्ये आणि नामांकित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या एम्स कॉलेजमध्ये MBBS सीटसाठी 100% सीट्स ऑल इंडिया कोट्याच्या MCC through भरले जातात. आणि त्याचा तिसऱ्या राऊंडमध्ये कॅटेगरी वाईज वेकन्सी आपल्याला किती आहे, तर त्या सीटची संख्या ओपन कॅटेगरीमध्ये 57, 57 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. OBCसाठी 29 आहेत, EWSसाठी 11 सीट्स उपलब्ध आहेत, SC कॅटेगरीसाठी 16 सीट्स उपलब्ध आहेत आणि ST कॅटेगरीसाठी 5 सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. ऑल इंडिया कोट्यासाठी ज्या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्र राज्यामध्ये ST असेल किंवा SC असेल, त्यांच्याकडे जर समजा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळत नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी मात्र 100% यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. या ठिकाणी व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही. सेंट्रलचं सर्टिफिकेट असेल तरी चालू शकतं. SC ST कॅटेगरीसाठी <clears throat> स्टेटचं सुद्धा आपल्याला व्हॅलिड असतं. त्यानंतर पुढचा जो MCCच्या थर्ड राऊंडमध्ये डीम्ड पेड सीटसाठी संपूर्ण भारत देशामध्ये एकूण 60 युनिव्हर्सिटी आहेत. त्यामध्ये MBBSच्या सीट्स 925 एवढ्या उपलब्ध आहेत आणि नॉन रेसिडेंट इंडियनसाठी 609 एवढ्या मोठ्या संख्येनं थर्ड राऊंडसाठी उपलब्धता आहे. थर्ड राऊंडमध्ये सर्व विद्यार्थी, आजपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं असे सर्व विद्यार्थी यामध्ये रजिस्टर करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या दोन राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु एकही सीट मिळालेलं नाही असे विद्यार्थी थर्ड राऊंडमध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग करता येऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते कॉलेज त्यांनी जॉईन केलेलं नसेल तर त्यांनी भरलेले ते डिपॉझिट ऑल इंडिया कोट्यासाठी कॅटेगरीचं 5,000, ओपन EWSसाठी 10,000 आणि डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी 2 लाख रुपये हे फोरफिट झालेलं असते आणि प्रोसेसच्या बाहेर गेलेले असतात. असे विद्यार्थी परत फ्रेश रजिस्ट्रेशन आपल्या थर्ड राऊंडमध्ये करू शकत असतात. थर्ड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे. चॉईस फिलिंग पाठीमागे मी केलेली होती तर ती राहील का? तर 100% राहणार नाही. तुम्हाला ती नल झालेली असते किंवा डिलीट झालेली असते. आपल्याला नवीन चॉईस फिलिंग करणे गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं परंतु चॉईस फिलिंग केलेली नव्हती असे विद्यार्थी सुद्धा थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकतात. पहिल्या दोन राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला काहीही मिळालेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं होतं, ते जॉईन केलं होतं <clears throat> आणि दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेज मिळालेलं आहे आणि ते पण जॉईन केलंय म्हणजे ॲडमिशन घेतलेलं आहे, तर त्याला सुद्धा थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येणार आहे. अपग्रेडेशन दोन वेळा आपल्याला MCC मध्ये करता येऊ शकत असतं. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग केली आणि एखादं कॉलेज मिळालेलं असेल अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये काहीही बदल झालेला नसेल, म्हणजे सेम नो चेंज झालेला असेल त्या विद्यार्थ्यांना सुद्धा थर्ड राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचे असेल आणि अपग्रेडेशनसाठी जायचं असेल तर करता येऊ शकणार आहे. परंतु सेकंड राऊंडमध्ये एखाद्या कॉलेज आपल्याला समाधानकारक मिळालेलं असेल आणि तेच फायनल ठेवायचं असेल तर तुम्ही चॉईस फिलिंग नाही केली तर तुमचा विचार होत नाही. सेकंड किंवा फर्स्ट राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आता आपल्याला महाराष्ट्र किंवा त्यांच्या राज्यामध्ये एखादं सीट मिळालेलं आहे, आपल्याला चॉईस फिलिंग करायची नाही आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये जायचंच नाही, अशा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग नाही केली की तुमचा विचार होत नाही आणि तुमचं जे डिपॉझिट आहे ते मात्र 100% 2 महिन्यानंतर तुमच्या अकाउंटवरती, ज्या अकाउंटवरती वरून गेलेले असतात त्या अकाउंटवरती पैसे 100% परत येत असतात. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना एखादं कॉलेज मिळालेलं आहे परंतु फ्री एक्झिटमधून सोडलेलं आहे आणि सेकंड राऊंडमध्ये परत कॉलेजच मिळालं नाही, असे विद्यार्थी सुद्धा थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहेत. पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं होतं, ते जॉईन केलेलं होतं, दुसऱ्या राऊंडमध्ये पण मिळालेलं असेल आणि त्यावेळेस जर समजा तुम्ही बेटरमेंट ऑफ विलिंगनेससाठी नो असं केलेलं असेल, म्हणजे रिटेन्शन भरलेलं असेल, तर मात्र तुम्ही चॉईस फिलिंग करू शकणार नाही. राऊंड 3च्या MCC ऑल इंडिया कोट्याचे रूलच्या संदर्भात आज आपण पाहणार आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा, यामध्ये सर्व इलिजिबल कॅटेगरी इलिजिबल असतील आणि ओपन EWS eligible असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं प्रत्येक राऊंडमध्ये. तसाच आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा करता येऊ शकणार आहे. कदाचित पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन नाही केलं तरी पुढचा, ज्याला चौथा राऊंड किंबहुना स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे फ्रेशली. परंतु थर्ड राऊंडमध्ये एखादं सीट तुम्हाला मिळालं असेल आणि ते जर तुम्ही जॉईन केलं नाही तर तुम्हाला रजिस्ट्रेशन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये करता येणार नाही. <clears throat> Third राऊंडच्या रजिस्ट्रेशनच्या नंतर जे रूल आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केल्यानंतर एखादं कॉलेज अलॉट झालं असेल तर ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. ते कॉलेज घेतल्यानंतर ते तुमचं कॉलेज फायनल झालं <clears throat> आणि तिथून पुढे सबसिक्वेंट राऊंड म्हणजे स्ट्रे वेकन्सी राऊंड 1, 2, 3 जे ऑनलाईन पद्धतीनं ऑल इंडिया कोट्याचे MCC through होतात त्यामध्ये मात्र तुमचा विचार होत नाही. हे तुमचं शेवटचं अपग्रेडेशन आहे. कदाचित आजपर्यंत मला एकही कॉलेज मिळाले नाही, परंतु आत्ताच मला पहिलं कॉलेज जर मिळणार असेल आणि ते मिळालं असेल तरी सुद्धा तुम्हाला तुमचं अपग्रेडेशन होणार नाही. थर्ड राऊंडच्या नंतर अपग्रेडेशन होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. थर्ड राऊंडमध्ये MCC कडे रजिस्ट्रेशन करून फीज भरून चॉईस फिलिंग केली आणि आपल्याला कोणतंही कॉलेज मिळालं नाही तर मात्र स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या राऊंडमध्ये परत डायरेक्ट चॉईस फिलिंग आपल्याला करता येऊ शकते. जोपर्यंत आपल्याला कॉलेज मिळत नाही तोपर्यंत आपल्याला मात्र स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एकदा चॉईस फिलिंग करता येऊ शकते. तिथून पुढे स्ट्रे वेकन्सी राऊंडचे STRAY VACANCY ROUND online 1, 2, 3 असे होऊ शकतात, परंतु 2, 3 पुढे होणाऱ्या सबसिक्वेंट राऊंडमध्ये कसल्याही प्रकारची चॉईस फिलिंग करता येत नाही. जी स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणजे चौथ्या राऊंडमध्ये पहिल्यांदा चॉईस फिलिंग केली जाते तीच तुम्हाला पकडली जात असते. थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज तुम्हाला फायनल केले at the end of the reporting, रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही जर एखादं कॉलेज जॉईंड स्टेटस असेल, भले ते मग एम्समध्ये असेल, जिपमरमध्ये असेल, ऑल इंडिया कोट्याच्या ओपन सीटमधून एम्स जिपमरमध्ये असेल, किंबहुना AMU BHU म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि बनारस हिंदू युनिव्हर्सिटी या सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये जर जॉईंड स्टेटस असाल किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा जॉईंड स्टेटस असाल तर तुमचा पुढच्या सबसिक्वेंट राऊंडमध्ये विचार होत नाही. थर्ड राऊंडमध्ये आजपर्यंत काही मिळालं नाही आणि थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि ते तुम्ही जॉईन केलं नाही म्हणजे ऍडमिशन घेतलं नाही तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तिथून पुढे तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येत नाही. म्हणजेच तुमचा MCCचा ऑल इंडिया कोट्याच्या 2025ची काउन्सिलिंग प्रोसेस संपली. थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केल्यानंतर एखादं कॉलेज मिळालं आणि जॉईन केलं म्हणजेच ऍडमिशन घेतलं तर मात्र ते कॉलेज तुमचं फायनल होतं आणि तिथून पुढे ऑल इंडिया कोट्यामध्ये पण तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाऊ शकत नाही. त्याचबरोबर जे तुमच्या स्टेट कोट्यामध्ये इतर सर्व स्टेट कोट्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्राच्या CET सेलमध्ये किंवा कर्नाटकाच्या KEAमध्ये किंवा पॉंडिचेरीच्या सेंटॅकमध्ये किंबहुना KEMमध्ये केरळाच्या त्यांच्यामध्ये आपण थर्ड राऊंडमध्ये एंट्री करू शकत नाही. जर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये MCCच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं कॉलेज जॉईन केलेलं असेल म्हणजेच ॲडमिशन घेतलेलं असेल, भले तुम्ही त्या वेळेस विलिंगनेस ऑफ बेटरमेंटसाठी येस असं म्हटलं तरी तुम्हाला करता येत नाही. म्हणजेच बेटरमेंट किंवा अपग्रेडेशनचा सर्वात शेवटचा पॉईंट आहे. एकंदरीत थर्ड राऊंडच्या संदर्भामध्ये खूप विचारपूर्वक चॉईस फिलिंग करा. चॉईस फिलिंग केलेलं कॉलेज आपल्याला घ्यावंच लागेल, नाही घेतल्यास प्रोसेसच्या बाहेर पडाल, घेतल्यास तरी पण प्रोसेसच्या बाहेर पडणार आहात. मात्र MBBS BDS सोडून इतर कोणत्याही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये म्हणजेच BMSचे AACCC असेल किंवा CET सेलच्या BMSमध्ये जरी समजा MCCच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये MBBSचं कॉलेज मिळून सोडलेलं असेल तरी सुद्धा BMS BHMSच्या CET सेलच्या प्रोसेसवरती, त्याचबरोबर allied courses physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या ग्रुप सीच्या CET सेलच्या प्रोसेसवरती याचा कसलाही परिणाम होत नाही. परंतु जर समजा MBBS BDSच्या थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज घेतलं तर मात्र ते जॉईन केलं तर मात्र तुमची संपूर्ण प्रोसेस संपते. MBBS BDSमध्ये आपण ट्राय कुठपर्यंत करू शकतो? BMSचं कॉलेज आपल्याला सेकंड राऊंडमध्ये जर चांगलं गव्हर्नमेंटचं मिळालं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता.
तुमच्या थर्ड राऊंडच्या शेवटच्या एंडपर्यंत तुम्ही MBBS मध्ये ट्राय करू शकता. तोपर्यंत स्ट्रे वेकन्सी राऊंड चालू झालेला असतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना MCC ऑल इंडिया कोट्याच्या संपूर्ण रजिस्ट्रेशनपासून अपग्रेडेशनपर्यंत, त्याचबरोबर विलिंगनेस ऑफ बेटरमेंट, रिटेन्शन, त्याचबरोबर सेकंड थर्ड राऊंडचे रूल आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये होणाऱ्या एंट्री, नवीन रजिस्ट्रेशनच्या संदर्भातले रूल्स, आपले डिपॉझिट फोरफिट होणे किंवा न होणे आणि प्रक्रियेच्या बाहेर पडणे आणि यावर्षीचा संपूर्ण काउन्सिलिंगचा लेखाजोखा मांडण्याचा जो प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.